आज अडावद ग्रामपंचायत तर्फे जिल्हा परिषद उर्दू शाळा परिसरात साफसफाईला सुरुवात करण्यात आली. त्यामुळे येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. अडावद येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर घाण पसरल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत होती. त्यानंतर ग्रामपंचायतशी संबंधित काही लोकांनी सफाई कामगार संपावर असल्याची दिली होती आणि लवकरच हा संप मागे घेण्यात येणार असून लवकरात लवकर येथे सफाई करण्यात येणार असल्याचे कळवले होते. त्यानंतर सफाई कामगारांचा संप मागे घेण्यात आला आणि आज शनिवार रोजी जिल्हा परिषद उर्दू शाळा परिसरातील साफसफाईला सुरुवात करण्यात आली. मात्र येथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर येथे घाण कोण टाकतो यावर लक्ष देण्याची गरज आहे. आज saaf Safai झाल्यामुळे नागरिकांनी आणि पालक वर्गाने समाधान व्यक्त करत आहेत. यामुळे ग्रामपंचायतचे देखील अभिनंदन करण्यात येत आहे.